आज आपण बनवणार आहोत मासवडी आणि त्याचा रसा. आणि ही मासवडी आपल्या महाराष्ट्रामध्ये पारंपरिक पद्धतीने बनत असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनते. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मासवडी. ही मासवडी दिलेल्या प्रमाणाने दिलेल्या टिप्स हे करून तुम्ही हे बनवू शकता. नवीन शिकणारे जरी असतील तरी त्यांना ते परफेक्ट मासवडी येईल. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. मासवडी बनवण्यासाठी आपल्याला पहिला मसाला बनवायचा आहे, मासवडीचा मसाला. त्यासाठी मी पहिले एक चमचा धने घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, सहा काळी मिरी आहे, सहा लवंग आहेत आणि पाऊण इंच दालचिनीचा तुकडा आहे, अर्धे वाटी तीळ आहे, एक चमचा खसखस आहे आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, दोन चमचे थोडे मोठे दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आहेत, एक मोठा कांदा आहे उभा कट करून घेतलेला, पंधरा पंधरा ते पंधराच्या दरम्यान लसणाच्या पाकळ्या आहेत. आणि त्याच्यानंतर पहिला आपल्याला हे खडा मसाला भाजून घ्यायचा आहे, हलकासा भाजायचा आहे. त्याच्यातच धने आणि जिरे टाकायचे आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तीळ भाजायला घातलेले आहेत मी. त्यानंतर खसखस पण टाकायची. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती तीळ आणि खसखस भाजायची. आपले तीळ खसखस भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजायला घालायचं आहे. कमी गॅसवरतीच खोबरं घालायचं आहे. खोबरं भाजलेलं आहे, आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. कांदा भाजताना आपल्याला एक चमच्याभर तेल याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. चांगला तांबूस रंग होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण हलकंसं एक चुटकीभर मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कांदा लवकर भाजला जाईल. आपल्याला लसूण पण याच्यातच टाकायचा आहे, कारण लसणाचा कच्चा वास मसाल्याला येईल, म्हणून लसूण पण चांगला याच्यामध्येच परतून घ्यायचा आहे. आणि तांबूस रंगाचा कांदा, कांद्याला चांगला तांबूस रंग येऊन द्यायचा आहे. आणि मासवडीची टेस्ट मासवडीच्या मसाल्यावरती असते की तुम्ही मसाला कसा भाजता, जेवढा खमंग मसाला भाजताल तेवढी मसाल्याची टेस्ट पण खमंग येईल. आणि हे शेंगदाणे मी अगोदरच भाजलेले शेंगदाणे आहेत माझे. अशा प्रकारे कांद्याला असा तांबूस रंग येऊन द्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला काढून घ्यायचं. पहिला आपल्याला खडा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खोबरं, खसखस आणि तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला भाजलेला कांदा वाटून घ्यायचा आहे. लाल तिखट, हळद आणि काळा मसाला हा पण तुम्हाला याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसर वाटायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे वाटताना आणि चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. पहिला जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे त्याच मसाल्यामध्ये हे कांदा, शेंगदाणे हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हा मसाला. आता हे वडीमध्ये भरण्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. मसाला थोडा जाडच वाटायचा आहे. आता मासवडीची आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. मा मा मासवडीसाठी आपल्याला पिठलं तयार करायचं आहे. त्यासाठी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं आहे, पाव पाव चमचा हिंग आहे, अर्धा चमचा हळद आहे, दीड वाटी बेसन पीठ आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि दीड वाटी बेसन पिठासाठी ह्या वाटीने दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे पिठलं तयार करण्यासाठी. आता आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. मसाला वाटलेलंच भांडं घेतलेलं आहे मी. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता कढई गरम करायला ठेवलेले, त्याच्यामध्ये ह्या चमच्याने तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक ठेचा तयार केलेला आहे. हे ठेचा आपल्याला याच्यामध्ये दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. आपला ठेचा चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद आणि दोन वाट्या पाणी. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याला चांगलं उकळी येऊन द्यायची आहे. आता याच्यात घालायचं आहे आपल्याला हिंग आणि चवीपुरतं मीठ. आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात बेसन पीठ वैरायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपल्याला थोडं थोडं करून हे बेसन वैरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गॅस आता मी कमी केलेला आहे. पूर्ण कमी गॅसवरती आपल्याला हे वैरून घ्यायचं आहे. डिकळ्या सगळ्या मोडून टाकायच्या आहेत याच्या.
हे बेसन पिठामधल्या सगळ्या ढिकळ्या आपण हे केलेले ते मोडून घेतलेले आहेत. आणि आता आता आपल्याला पाच ते सहा मिनटं वा ह्याला वाफ काढून द्यायची आहे कमी गॅसवरती. झाकण ठेवून आपल्याला आता एक सुती कापड ओलं करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं हलकासा पाण्याचा हात लावायचा आहे इथं सगळीकडे, कारण जेणेकरून ते कपड्याला चिकटणार नाही आहे. आणि याच्या मध्यभागी आपल्याला थोडं खोबरं आणि हे घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, आपल्याला इथं खोबरं असं थोडं पसरून घ्यायचं आहे असं. आणि याच्यानंतर कोथिंबीर पण पसरून घ्यायची आहे तुम्हाला अशी. हां, आता याच्यावरती आपल्याला ते उकळलेलं बेसन पीठ घालायचं आहे.
वाटण तयार करून घ्यायचं. आता गॅसवर.
आपल्याला हे गरम गरमच थापून घ्यायचं आहे. मी थापून घेतलेलं आहे. याच्यावरती आपल्याला आता हा सगळा मसाला पसरून घ्यायचा आहे एकसारखा, असा थोडासा कड सोडून साईड सोडून असा मध्ये पसरायचा आहे हा मसाला असा. आता तुम्हाला हे पहिल्या अगोदर इकडून असं उचलायचं आहे आणि गरम असतानाच करायचं आहे, थंड झाल्यावर ते होणार नाही. कापड सोडत सोडत तुम्हाला उचलत उचलत पुढे जायचं आहे. कापड उचलत उचलत पुढे जायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारचे आपल्याला मासवडी फोल्ड केल्यानंतर थंड होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आता थंड झालेले आहे, आता आपल्याला कट करायची आहे. हे पहा, आपल्याला असा माशाचा आकार करून घ्यायचा आहे. हे माशाचा आकार म्हणजे आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण करू शकता, आ, पण मासवडी म्हणल्यावर थोडासा माशाचा बी आकार आला पाहिजे. तर हे झालेला आहे बघा, पूर्ण असा माशाचा आकार आलेला आहे याला. आता आपल्याला थंड झालेलं हे कट करून घ्यायचं आहे. ह्या बाजूने पण कसा आलेला आहे, हा पण असा असा बघा, पूर्ण मासा कसा असतो त्याप्रमाणे झालेला आहे याचा आकार. ह्याला आपल्याला आता थोडं थंड होऊन द्यायचं आहे, नंतर आपण ह्याला कट करणार आहोत. आता आपल्याला बनवायचं आहे मासवडीसाठी रसा. त्यासाठी मी एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. याच्या जागा तुम्ही फ्राय डाळ पण घेऊ शकता. अर्ध्या वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे आणि पाव चमचा मोहरी आहे, पाव चमचा जिरा आहे आणि असा एक चमचा लाल तिखट आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, एक चमचा गरम मसाला आहे आणि दोन चमचे काळा मसाला आहे. हे झालं आपल्याला रस्स्याचा मसाला. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे आणि आता ही मासवडीची तिसरी स्टेप आहे. हा आपल्याला बनवायचा आहे मासवडीचा रसा. डाळ भाजलेले आपल्याला हे काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कांदा असा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा लसूण सगळं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. आणि थोडं कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कढई आपली खराब होणार नाही. आणि चॅनलवरती नवीन असा तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यामुळे तुम्हाला दररोजच्या दररोज रेसिपीचे आणि नवीन रांगोळीचे डेली नोटिफिकेशन येईल. खोबऱ्याला असा कांदा तांबूस भाजून घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ चांगली भाजून घेतलेली आहे. आता खोबरं पण असं तांबूस रंगाचं भाजून घ्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीने थोडंसं रसाला थोडं असं दाटसरपणा येतो. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्या लोकांसाठी हा मासवडीचा म्हणजे भाजी एकदम अतिउत्तम. आणि मासवडी करताना असा मसाला जर चांगला झाला तर आपली मासवडी पण तेवढीच चांगली टेस्टी आणि चवदार होते. आता आपल्याला मासवडीच्या रश्श्यासाठी आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हरभरा डाळ, कांदा, लसूण, खोबरं हे सगळं आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला मिक्सरमधनं चांगलं बारीक वाटून आता आपल्याला याच्यात हा लाल तिखट पावडर घालायची आहे, काळा मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे आणि हा पुन्हा एकदा तुम्हाला बारीक वाटायचा आहे.
आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे आणि कांदा भाजलेलाच कढई आहे, नाहीतर म्हणतात कढई खूप काळी आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालायचं आहे, कारण ह्या भाजीला थोडं तेल जादाच लागतं ह्या रस्स्यासाठी. आता तेल गरम होऊन जायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपल्याला टाकायची मोहरी. पाव चमचे ही मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतड करायला लागला की आपल्याला टाकायचे पाव चमचा जिरं आणि त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचा हा वाटलेला मसाला. हा मसाला हा मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. गॅस आपल्याला मसाला घालताना कमी करायचा आहे, नंतर तुम्ही वाढवू शकता. आणि चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला गरम चांगला तेल सोडलेलं आहे, त्यात घालायचं आता पाणी आणि किती तुम्हाला हे लागते त्याप्रमाणे तुम्ही घाला. सगळा मसाला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, कारण मसाला करायला मेहनत खूप झालेली आहे सगळ्या मसाल्याला, त्याच्यामुळे सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथं पण असा मसाला लागलेला आहे, तर असा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे पाणी टाकून. आणि किती आता हे पाहिजे आता तुम्हाला पाणी ते घालायचं आहे आणि त्याला एक उकळी येऊन पाच ते सहा मिनटं आटण्यासाठी हा रसा ठेवायचा आहे. रसा जास्त घट्ट नसावा आणि खूप पातळ पण नसावा. बघा, तर आटून आटून थोडासा दाटसर होईल. तर आता चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरती ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपली भाजी चांगली उकळलेली आहे. आता आपल्याला पाच ते सहा मिनटं कमी गॅसवरती ही भाजी रसा तुम्हाला आटून द्यायचा आहे. त्यानंतर लस कमी गॅसवर आटल्यानंतर भाजीला असा असा कलर खूप छान येतो आणि तेल बी असं टिकून राहतं त्याच्यावरती, भाजीवरती. आपला मासवडीचा झणझणीत रसा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने झणझणीत चमचमीत कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा. याला त्याला मेहनत लागते, पण ते खूप असं टेस्टी होतं. ज्या ज्या टिप दिल्या त्या टिप वापरून जर आपण केले तर त्या पद्धतीने तर ते अगदी योग्य, अचूक आणि नवीन शिकणारे सुद्धा ही मासवडी करू शकतात. आता मासवडी वडीबरोबर आपल्याला खायची आहे भाकरी, बनवायची आहे भाकरी. तुम्ही चपाती पण बनवू शकता, भात पण खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार. मी बनवणार आहे भाकरी. चला आपण भाकरी बनवून घेऊया.
कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र तीनही योग ज्यावेळेस एकत्र येतात त्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात. आज कार्तिक पौर्णिमा आहे पण कृतिका नक्षत्र मात्र नाही, त्याच्यामुळे स्त्रियांनी आज कार्तिक स्वामीचं दर्शन घेणं गरजेचं ठरतं. किंबहुना पुरुष मात्र कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात. पुरुषांनी कार्तिक स्वामीच्या दर्शनाला जाताना दोन मोरपीस घेऊनच जावं. तो मोरपीस कार्तिक स्वामीला अर्पण करायचा आणि दुसरा मोरपीस कार्तिक स्वामीच्या चरणाला स्पर्श करून ते घ्यायचा आणि आपल्या घरामध्ये दक्षिणेची दिशा तो लावायचा.
आपल्याला असं भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि
हा लक्ष्मीकारक उपाय आहे. असा उपाय केल्याने.
मी भाकरी पहिल्या पण एका व्हिडिओ पिठलं भाकरीमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे भाकरीचा. आणि पाणी लावून चांगले पचवून द्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याला पलटी मारायची आहे. आपल्याला ह्याला पलटी मारून घ्यायची आहे. बघा, आता खालच्या बाजूने चांगले भाजून घ्यायचे आहे. हे पहा, आपल्याला आता अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे आणि आता तव्यामध्ये टाकायची आहे. आपली मासवडी तयार झालेली आहे आणि मासवडीचा रसा आणि त्याच्याबरोबर भाकरी, कांदा, लिंबू अशा प्रकारची आपली ही थाळी तयार झालेली आहे. आणि हे थाळी बघा दिसायला पण किती सुंदर दिसते. जेवढे दिसायला सुंदर दिसते तेवढे खायला पण असे चवदार आणि चमचमीत लागते. आणि अशा प्रकारे जे नवीन सबस्क्रायबर असते तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहत राहा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला, आणि कमेंटमध्ये तुमच्या रेसिपीबद्दल रेसिपीचे काही डिमांड असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण हे डिमांड होते मासवडीची.